नमस्कार शेतकरी मित्रांनो मी आजीनाथ गोरे येस व्ही आय या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आपण आलो आहोत दहीगाव या गावामध्ये तर आपण शेतक शेतकऱ्याचा प परिचय त्यांच्या जाणून घेऊ आणि त्यांनी बेसल डोस जे यस ची ट्रीटमेंट चालू आहे ही कशा पद्धतीने चालू आहे ही त्यांच्या जाणून घेऊया नमस्कार दादा नमस्कार तुमचा परिचय सांगा ना मी राजेंद्र पोमलिकवाणी दहीगाव तुमचा मोबाईल नंबर सांगा ना सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव चोवीस वीस सदोतीस तुम्ही जेव्हा तुमच्या प्लॉटची लागवडीची तारीख काय आहे पाच जून पाच जून ची लागवडी तारीख आणि तुम्ही डोस मध्ये काय काय वापरलं बेसल डोस हे फिल्टर वापरलं टिटर वापरलं नऊ चोवीस चोवीस आणि तुम्ही जे डोस नंतर तुम्ही जाऊ युमिक वगैरे सोडता याच्या जागी तुम्ही काय काय आम्ही हे सोडलेलं सर आपलं सॉरी फिफ्टी नाईन हे सोडलं याच्या नंतर प्लॉट ला काहीच गेलं नाही आणि तुमची पूर्ण ट्रीटला कोणाकडून चालू आहे ईश्वरी अग्रव ईश्वरी तरी तुमचा प्लॉट कसे स्टेबल आहे चांगलं चांगलं स्टेबल आहे आपले प्रॉडक्ट तुम्ही वापरले तर कशे पद्धतीने चांगली एकदम क्वालिटी आणि क्वालिटी पण सोडली नाही आहे मुळी पण एकदम छान आहे हो आणि मातीचे जे मातीचे जे पण असं ये सोडे ना असं भुसभुशीत आहे भुसभुशीत दे हो आपण एखादं बेट उठून बघू त्याच्यात आपण बघू शकता आपण या प्लॉटला आतापर्यंत <laughs> आतापर्यंत फक्त वी के फिफ्टी नाही आणि के ट्रिप दिलेलं आहे ह्या प्लॉटला दोन महिन्याचा प्लॉट आहे आणि आपण मुळ्यांची संख्या बघू शकताय मुळ्यांची क्षमता इतकी पॉवरफुल आहे त्याची अक्षरशः म्हणजे मुळ्या डायरेक्ट जर उकरला तर खाली आहे बघा मुळ्या तुटता आहे त्याच्या डायरेक्ट खाली इतक्या मुळ्यांचं दारो आहे आणि फुटव्यांची संख्या बघू शकताय एकाच नंबर एक आणि मी पूर्ण शेतकऱ्यांना एक सजेशन करू शक करू इच्छितो की आपण एस व्ही के ड्रिपचे एस व्ही ॲग्रोचे प्रोडक्ट हे आद्रकीसाठी एक वेळेस नक्की वापरावे आणि रिझल्ट जसा की बघू शकता तुमच्या समोर आहे मुळ्यांची शंका बघू शकता आणि स्टमची जाडी स्टमची जाडी बघू शकताय तुम्ही एकाच नंबर स्टमची जाडी त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना मी सजेशन करू शकतो आहे की बुवा आद्रकीला एक वेळेस एक वेळेस पूर्ण शेतकऱ्यांनी एस वी के ड्रिप आणि एस वी फिफ्टी नाईन हे प्रोडक्ट नक्की वापरा आणि बेस्टफुल डोसमध्ये यस यस पी फ्रुटर एक वेळेस नक्की वापरा रिझल्ट शंभर टक्के एकदम व्यवस्थित भेटेल दादा तुम्ही जे प्रोडक्ट वापरले आता याच्यात तुम्हाला रिझल्ट कसे वाटले याला बघून छान आहे सर छान वाटले आम्हाला बरं सरचं काही प्रमाण वगैरे काहीच नाही सर आपल्याकडे बरं आहे बाजूला जे शेतकरी तुमच्या समजा बरेचसे प्लॉट तुमचे शेतकऱ्यांचे